मी महिलांच्या आरोग्याचे, पोषणाचे व स्वच्छतेचे महत्त्व समजून देईल आणि माझ्या कुटुंबातील प्रत्येक महिलेला, मुलीला सुदृढ, जागरूक आणि स्वावलंबी करण्यासाठी प्रयत्नशील राहील. मी महिलांची नियमित आरोग्य तपासणी, संतुलित आहार व मानसिक आरोग्याची काळजी घेईल. तसेच समाजातील इतर महिलांनाही यासाठी प्रेरणा देईल. मी स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्यांवर उघडपणे चर्चा करण्यास तयार राहील आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या ध्येयासाठी मी नेहमी झटत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्याचप्रमाणे 2 ऑक्टोबर हा राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंतीचा दिवस. तर या दोघं कार्यक्रमाचे औचित्य साधून जामनेर आरोग्य विभागातर्फे 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या काळामध्ये विशेष अभियानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. स्वस्थ नारी सशक्त परिवार असं या अभियानाचं नाव आहे. या अभियानामध्ये उपजिल्हा रुग्णालय जामनेर, ग्रामीण रुग्णालय बगौर तसेच तालुक्यातील सर्व प्राथमिक आरोग्य केंद्र इथे महिलांसाठी स्वतंत्र शिबिराचं आयोजन करण्यात येणार आहे. त्या शिबिरामध्ये रक्तदाब तपासणी, शुगर तपासणी, सिकल सेल तपासणी, ॲनिमिया तपासणी आणि त्याचप्रमाणे इतर 3 प्रकारचे कॅन्सर डिटेक्शनसाठी आपल्या तालुक्यात स्पेशल एक व्हॅन येणार आहे आणि त्यात तज्ज्ञसुद्धा उपस्थित राहणार आहे. तर ह्या तिघी प्रकारच्या कॅन्सरची तपासणीसुद्धा या पंधरवाड्यात किंवा 17 ते 2 ऑक्टोबर या दरम्यान केली जाणार आहे. तर त्याचप्रमाणे महिलांसाठी विशेषतः त्यांचं आरोग्य जपण्याच्या संदर्भात ज्या ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्याविषयी ठिकठिकाणी चर्चासत्र घेण्यात येणार आहे. प्रमाणे अंगणवाडीमध्ये माता बैठका घेऊन महिलांनी आरोग्याला किती महत्त्व द्यावं व ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या संदर्भात महिला ह्या चर्चा करताना दिसून येत नाही किंवा ते आपल्या आरोग्याविषयी काही तक्रार असली तर कोणाला सांगत नाही किंवा लपवतात. तर ते बाब या मोहिमेद्वारा की ज्यांचं आरोग्याची समस्या त्यांनी खुलेपणाने जी चर्चा करावी यासाठी जनजागृती करण्यात येणार आहे. ते त्याचप्रमाणे आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड हा शासनाचा खूप महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे. केंद्र सरकारची जी स्कीम आहे, 5 लाखपर्यंत यांना मोफत आरोग्य सेवा या कार्यक्रमाद्वारे, या कार्डद्वारे दिली जाते. तहसील ऑफिस आणि राशन दुकानदार यांच्या माध्यमातून आमच्या आशा स्वयंसेविका ह्या 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरमध्ये घरोघरी जाऊन आयुष्यमान भारत गोल्डन कार्ड काढतील किंवा त्याचं वितरणसुद्धा या आठवड्यात होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, विशेषतः महिलांनी आरोग्य सेवेचा लाभ घ्यावा अशी मी आरोग्य विभागातर्फे विनंती करतो.